रामकृष्ण हरी मंडळींनो, संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीचे चिंतन आपण पुढे नेत आहोत. आज आपण पहिल्या अध्यायातील अत्यंत महत्त्वाची चौथी ओवी समजून घेणार आहोत. स्मृती तेचि अवयव, देखा अंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव, अर्थ शोभा. या गणेशाच्या निरनिराळ्या स्मृती हेच त्याचे स्वाभाविक अंगभूत अवयव आहेत. त्या सर्व स्मृतिरूपी अवयवांच्या ठिकाणी त्या स्मृतींमधील निरनिराळे सिद्धांतरूप अर्थाचे सौंदर्य हेच गणेशाच्या शरीराचे एकवटलेले म्हणजेच परिपूर्ण लावण्य आहे. स्मृती तेचि अवयव येथे ज्या गणेशाचे वर्णन केले आहे तो प्रत्यक्ष दगडी मूर्तीतील गणेश नसून श्री व्यासमुनींनी रचलेला महाभारत आणि ज्ञानेश्वरीचा मूळ आधारस्तंभ म्हणजेच शब्दज्ञान हा आहे. ज्ञानेश्वर महाराज या ग्रंथरूप देहाची स्तुती करत आहेत. ज्याप्रमाणे मानवी शरीरात हात, पाय, डोके हे अवयव संपूर्ण शरीराला चालना देतात, त्याचप्रमाणे स्मृती ग्रंथ म्हणजेच उदाहरणार्थ मनुस्मृती, याज्ञवल्क्य स्मृती, षडदर्शने, पुराणे हे वेदांच्या म्हणजे श्रुतीच्या मुख्य सिद्धांताला स्पष्ट करतात आणि त्याला मूर्त रूप देतात. आता या ठिकाणी अंगिक भाव. आता अंगिक भाव म्हणजे काय? तर अंगिक भाव म्हणजे अंगाचा, भागाचा भाव किंवा मूळ गोष्टीचा अविभाज्य भाग असणे. स्मृती ह्या श्रुतीपासून वेगळ्या नाहीत, तर श्रुतीचाच विस्तार आणि प्रकटीकरण आहेत, म्हणूनच त्या अंगिक आहेत. आता आपण श्रुती म्हणजेच वेद आणि स्मृती म्हणजेच ग्रंथ यातील फरक पाहूया. आता श्रुती म्हणजे ज्यांना आत्मविस्मृती म्हणजे स्वतःच्या स्वरूपाचे विस्मरण कधीच झाले नाही अशा परमात्म्याचे म्हणजेच ईश्वराचे शब्द, जसे की वेद, ब्राह्मण, उपनिषदे हे अपौरुषेय, मानवाने न रचलेले मानले जातात. आणि स्मृती ज्यांना आत्मविस्मृती झाली होती म्हणजे जीव, पण नंतर त्यांना श्रुतीचा अभ्यास करून आत्मज्ञान प्राप्त झाले अशा ज्ञानी पुरुषांनी रचलेले ग्रंथ जसे की मनुस्मृती, षडदर्शने, न्याय, वैशेषिक, सांख्य, सांख्ययोग, पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा हे सगळे.
स्मृतींचे सौंदर्य त्यांच्या बाह्य स्वरूपात म्हणजे शब्दात नसून त्या स्मृतींनी श्रुतीचे जे गूढ आणि गहन सिद्धांत सामान्य माणसांपर्यंत पोहोचवले आहेत त्या अर्थात आहे. आता या ठिकाणी श्रुती, स्मृती आणि पुराणे या सर्वांच्या सिद्धांतांमध्ये एक वाक्यता आहे. स्मृतींनी आपल्या बुद्धीचे नवे सिद्धांत ओतले नाहीत, तर त्यांनी श्रुतीतील अर्थ स्पष्ट केला आहे. विविध स्मृती आहेत, जसं की कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग, वेगवेगळ्या मार्गांनी वर्णन करत असल्या तरी विविध स्मृती जसे कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग वेगवेगळ्या मार्गांनी वर्णन करत असल्या तरी त्या एकाच अंतिम सत्याकडे म्हणजेच ब्रह्मज्ञान याकडे निर्देश करतात. अनेक अवयव मिळून जसे एक परिपूर्ण शरीर तयार होते, तसेच अनेक स्मृतींमधील अर्थ मिळून पूर्ण ज्ञान हेच गणेशाचे एकवटलेले लावण्य बनले आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की ज्याप्रमाणे शरीरातील अनेक अवयव हा संपूर्ण शरीराच्या पोषणासाठी कार्य करतो, त्याचप्रमाणे स्मृतीमधील प्रत्येक सिद्धांत हा श्रुतीतील अत्यंत तत्वज्ञानाला, अंतिम तत्वज्ञानाला पुष्टी देतो. या सर्व स्मृतींचा संग्रह आणि समन्वय हेच या ज्ञानदेहाचे सर्वोच्च आणि परिपूर्ण आध्यात्मिक सौंदर्य आहे. तर मंडळींनो, जर थोडक्यात समजून घ्यायचं झालं तर येथे ज्ञानेश्वर महाराज प्रत्यक्ष गणपती नाही, तर व्यासमुनींनी दिलेले ज्ञान, ग्रंथरूपी ज्ञान याला गणेश मानत आहेत. आणि या ग्रंथरूपी शरीराचे अवयव काय काय आहेत, तर ते आहेत स्मृती ग्रंथ. आता स्मृती म्हणजे अविभाज्य भाग. या ठिकाणी अंगिक भाव जो आहे या ठिकाणी सांगितलेला आहे. तर स्मृती या वेदांपासून वेगळ्या नाहीत, तर त्या वेदांना मदत करणाऱ्या आणि त्यांचे स्पष्टीकरण देणाऱ्या आहेत. जसा हात शरीराचा अविभाज्य भाग असतो, तसे स्मृती हे श्रुती म्हणजे वेदांचे ज्ञान चा अविभाज्य भाग आहे. श्रुती हे परमेश्वराचे शब्द आहेत, तर स्मृती हे ज्ञानी लोकांनी श्रुतीवर आधारित लिहिलेले ग्रंथ आहे. आता स्मृतींचे खरे सौंदर्य त्यांच्या शब्दात नाही, तर त्यातील तत्वज्ञानात आहे. वेगवेगळ्या स्मृती वेगवेगळ्या मार्गांनी बोलत असल्या तरी त्या सर्वांचे अंतिम उद्दिष्ट एकच आहे, ते म्हणजे ब्रह्मज्ञान, जे की अंतिम सत्य. या सर्व सिद्धांतांची जी एकजूट आहे, जी सुसंगती आहे, तेच या ज्ञानदेहाचे खरे आणि परिपूर्ण सौंदर्य लावण्य आहे.
आता याच्यातून अंतिम सारांश काय आहे, तर स्मृती हे वेदांच्या म्हणजे श्रुतीच्या ज्ञानाला मूर्त रूप देतात आणि त्यातील सिद्धांतांना एकत्र आणून ज्ञानाचे परिपूर्ण सौंदर्य दर्शवतात. उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्ही एखाद्या बुक स्टॉलवरती जाता, एखाद्या पुस्तकालयामध्ये जाता, तर त्या ठिकाणी पुस्तकाचं सौंदर्य हे कशावर ठरवता तुम्ही? त्याच्या कव्हरवरून नाही, कारण जो कव्हर आहे तो फक्त एक भाग आहे त्याचा, पण त्यातील जे ज्ञान आहे ते पुस्तकाचे सौंदर्य अजून वाढवतात. आपल्याला भरपूर अशी पुस्तके दिसतात ज्या ठिकाणी त्यांचे रंगीबेरंगी ज्या ठिकाणी कव्हर असतात, पृष्ठ असतात, पण आपल्याला जे पाहिजे, जे ज्ञान आहे ते ज्ञान त्यामध्ये भेटलं पाहिजे आणि तेच ज्ञान त्या पुस्तकाला अजून सुंदर बनवतं. तर हेच या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे.